सर्व अंगणवाडी ताईचे पुन्हा एकदा मी यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. ॲप असो किंवा वेबसाईट असो, दोन्हीवर पण खूप वेळ लागत आहे. ॲपसुद्धा चालत नाही आहे व्यवस्थित आणि वेबसाईटसुद्धा चालत नाही आहे. त्यामुळे शक्यतो आपण पेशन्स ठेवावे, थोडा धीर घ्यावा आणि आपल्या प्रश्नांची उत्तरे द्यावे, व्हिडिओ बघावा आणि प्रश्नांची उत्तरेसुद्धा द्यावीत. चला आता आज आपण आपल्या पुढील घटकावर प्रश्न करूया. ॲप ओपन करून घ्यायचं आहे सर्वप्रथम. ॲप ओपन होत आहे. बघा, अशा प्रकारेच ते लोडिंग घेत आहे. तुम्हाला पण या समस्येला तोंड द्यावं लागत असेल. त्यानंतर बालशिक्षण प्रमाणपत्रावर क्लिक करावे. आज आपण घटक संच 3 मधील घटक 3 अभ्यासक्रमाचे घटक यावरील आधारित प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला आता मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अशी स्क्रीन आलेली असेल. या स्क्रीनवर असलेला अटेम्प्ट क्विज 9 यावर क्लिक करावे. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण 4, 5, 6, 7, 8, 8 प्रश्न देण्यात आलेली आहेत. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचा प्रश्नमंजुषा आपल्यासमोर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रश्न आलेले आहेत एका प्रश्नमंजुषेमध्ये. चला आता आपण आपल्या प्रश्नमंजुषेला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, पुढे दिलेल्या पर्यायापैकी कोणता पर्याय चुकीचा आहे? बघा, प्रश्न नीट वाचा, कोणता पर्याय चुकीचा आहे? खाली बघा काय दिलेलं आहे, अभ्यासक्रमामुळे काय होते. तर बघा 4 ऑप्शन दिलेले आहे, त्यापैकी चुकीचं काय आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे, शारीरिक विकासासाठी कोणत्या कृती घ्यायच्या ते समजते. ऑप्शन क्रमांक 2 आहे, मुलांचा सामाजिक विकास योग्य पद्धतीने होत आहे की नाही ते समजते. ऑप्शन क्रमांक 3 आहे, मुलांचे वजन योग्य प्रकारे वाढते आहे की नाही ते समजते. ऑप्शन क्रमांक 4 आहे, एकाच कृती लहान व मोठ्या गटासाठी वेगवेगळ्या प्रकारे कशी घ्यावी ते समजते. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, मुलांचे वजन योग्य प्रकारे वाढते आहे की नाही ते समजते. ऑप्शन क्रमांक 3 वर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, पुढीलपैकी बालशिक्षणाचा अभ्यासक्रम ठरवताना कोणते तत्व योग्य आहे ते निवडा.
बघा, कोणते तत्व योग्य आहे ते निवडा. ऑप्शन क्रमांक 1 आहे शिक्षक नियंत्रक कृती, ऑप्शन क्रमांक 2 आहे अमूर्त कृतीपासून मूर्त कृतीकडे, ऑप्शन क्रमांक 3 आहे बालकेंद्रित शिक्षण आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे असमतोल. पुढीलपैकी बाल शिक्षणाचा अभ्यासक्रम ठरवताना कोणते तत्व योग्य आहे ते निवडायचं आहे आपल्याला. ते याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बालकेंद्रित शिक्षण. त्याला क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 आलेला आहे, सुनियोजित अभ्यासक्रमामध्ये पुढीलपैकी कोणत्या घटकाचा विचार केला जातो? सुनियोजित अभ्यासक्रमामध्ये पुढीलपैकी कोणत्या घटकांचा विचार केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 आहे पालकांची आर्थिक परिस्थिती, ऑप्शन क्रमांक 2 आहे पालकांच्या क्षमता आणि विकासाचा टप्पा, ऑप्शन क्रमांक 3 आहे बालशाळा खाजगी आहे का सरकारी, आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे बालक मुलगा का मुलगी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बालकांच्या क्षमता आणि विकासाचा टप्पा. यावर आपल्याला क्लिक करायचे आहे ऑप्शन क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 3चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बालकांचा क्षमता आणि विकासाचा टप्पा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघा, पुढीलपैकी कोणता मुद्दा अभ्यासक्रमाशी संबंधित नाही? पुढीलपैकी कोणता मुद्दा अभ्यासक्रमाशी संबंधित नाही? ऑप्शन क्रमांक 1 आहे काय शिकवावे, ऑप्शन क्रमांक 2 आहे कसे शिकवावे, ऑप्शन क्रमांक 3 आहे कोणते साहित्य वापरावे आणि ऑप्शन क्रमांक 4 आहे अंगणवाडी ताईची शैक्षणिक पार्श्वभूमी. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अंगणवाडी ताईची शैक्षणिक पार्श्वभूमी. यावर क्लिक करायचं आहे आपल्याला ऑप्शन क्रमांक 4. हे झाले प्रश्न क्रमांक 4चे उत्तर ऑप्शन क्रमांक 4. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, बालकांचे मूल्यमापन करणे आवश्यक आहे कारण? ऑप्शन क्रमांक 1 आहे बालकांना कोणत्या विकास क्षेत्रामध्ये जास्त मदतीची व अनुभवाची आवश्यकता आहे ते समजते. ऑप्शन क्रमांक 2 आहे बालक कुपोषित आहे का समजते. ऑप्शन क्रमांक 3 आहे अंगणवाडीमध्ये कोणती साधने आणणे आवश्यक आहे ते समजते. की ऑप्शन क्रमांक 4 आहे मुख्य सेविकेला डेटा एंट्री करणे सोपे होते. याचं योग्य उत्तर आहे 5, प्रश्न क्रमांक 5चे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 बालकांना कोणत्या विकास क्षेत्रामध्ये जास्त मदतीची व अनुभवाची आवश्यकता आहे ते समजते. ऑप्शन क्रमांक 1 वर क्लिक करावे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 बघा, पुढीलपैकी कोणती बाब अंगणवाडी ताईने करायच्या नियोजनाचा भाग नाही? भाग नाही याकडे लक्ष द्यावे, भाग नाही. पहिला आहे दैनिक नियोजन, ऑप्शन क्रमांक 2 आहे साप्ताहिक नियोजन, ऑप्शन क्रमांक 3 आहे आहार वाटप की ऑप्शन क्रमांक 4 आहे अधिकाऱ्यांची अंगणवाडीला भेट. तर काय आहे ऑप्शन क्रमांक 4 हे योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अधिकाऱ्यांची अंगणवाडीला भेट. याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 7 बघा, विशिष्ट उपक्रमाची मालिका घेतल्यावर बालकांना काय यायला हवे याला पुढील नाव काय? लक्ष घ्या, विशिष्ट उपक्रमाची मालिका घेतल्यानंतर बालकांना काय यायला हवे याला पुढील नाव काय? 1 प्रगती, 2 अध्ययन निष्पत्ती, 3 मूल्यमापन की 4 अभ्यासक्रम. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अध्ययन निष्पत्ती. प्रश्न क्रमांक 7चे उत्तर आहे अध्ययन निष्पत्ती. त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 8. तुम्हाला तुमची अंगणवाडी हे नुसते पौष्टिक खाऊ वाटप केंद्र न राहता बालकाचे शिकण्याचे केंद्र बनवायचे असेल तर तुम्ही काय करू शकता? त्यांनी 4 ऑप्शन दिलेले आहेत. अंगणवाडीकरिता सुयोग्य अभ्यासक्रम असणे आवश्यक आहे. पालक जे म्हणतील ते सर्व शिकवायला हवे. सर्व अक्षरे बाराखडी आणि 1 ते 100 अंक मुलांना यायला हवेत. अंगणवाडीमध्ये नियमित परीक्षा होणे व मुलांना मार्क देणे आवश्यक आहे. असे 4 ऑप्शन आपल्याला देण्यात आलेले आहे. परंतु याचं योग्य उत्तर आहे अंगणवाडीकरिता सुयोग्य अभ्यासक्रम असणे आवश्यक आहे. ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 8चे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 अंगणवाडीकरिता सुयोग्य अभ्यासक्रम असणे आवश्यक आहे. ऑप्शन क्रमांक 1ला क्लिक करावे. त्यानंतर आपल्या 8ही प्रश्नांची उत्तरं देऊन झालेली आहेत. आता आपण सबमिट या बटनावर क्लिक करणार आहोत. आपण सबमिट केलेलं आहे. लोड घेत आहे ते. बघा, आठीचे आठी प्रश्न सेव्ह केले गेलेले आहेत. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिश यावर क्लिक करणार आहोत. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करणार आहोत. बघा, आपल्या आठही प्रश्नांची उत्तरे बरोबर आलेली आहेत. आपण बघू शकता. प्रश्न क्रमांक 1 असेल, प्रश्न क्रमांक 2 असेल, प्रश्न क्रमांक 3 असेल, प्रश्न क्रमांक 4 असेल, प्रश्न क्रमांक 5, 6, 7 आणि 8. या आठही प्रश्नांची आपले उत्तरे बरोबर आलेली आहेत. आतापर्यंतचा जो घटक आपण अभ्यासलेला आहे त्यापैकी ही सर्वात मोठी प्रश्न मंजुषा होती की यामध्ये 8 प्रश्न होते. त्यामुळे हे आठही प्रश्न काळजीपूर्वक आपल्याला क्लिक करून सोडवायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, आपल्या इतर सहकाऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.